नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कैलासवासी डी एस काशीकर सर यांचे दुःखद निधन. रायगड जिल्ह्यातील इंग्रजीचे नामवंत शिक्षक प्राध्यापक दिलीप शंकर तथा डी एस काशीकर सर यांचे पेण येथे दिनांक एकोणतीस मार्च या दिवशी दुःखद निधन झाले. पेण एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाळांमध्ये त्यांनी तीस पस्तीस वर्षे इंग्रजी विषयाचे अध्यापन केले होते. प्रायव्हेट हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे अध्यापनानंतर ते जय किसान विद्यामंदिर वडखळ येथे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्यपदी विराजमान झाले आणि तेथून प्राचार्य म्हणूनच सेवानिवृत्त झाले. आपल्या शिक्षकी पेशात त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. त्यांचे अनेक विद्यार्थी उच्चपदस्थ आहेत आणि ते विद्यार्थी समाजात वावरताना आम्ही काशीकर सरांचे विद्यार्थी आहोत हे अगदी अभिमानाने सांगतायत. हा मान त्यांना मिळाला आहे. एम ए बी एड इंग्रजी, P G D T English Hyderabad याशिवाय ते कायद्याचे पदवीधर होते, म्हणजेच ते एल एल बीही झाले होते. संपूर्ण रायगड जिल्ह्यातील इंग्रजी विषयी शिक्षकांना त्यांनी अनेक वेळा मार्गदर्शन केले आहे आणि शिक्षकांच्या समस्यांचे समाधानही ते समर्थपणे करत असत. रायगड जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या विविध शिबिरे, कार्यशाळा, परिसंवाद यामध्ये ते हिरिरीने सहभागी होऊन आपल्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा लाभ सर्वांना मुक्त हस्ताने करून देत असत. रायगड स्काउट आणि गाईड संघटनेचे ते सलग पंचवीस वर्ष जिल्हा सेक्रेटरी होते. कास्प या सामाजिक संस्थेचे सेवाभावी कार्यकर्ते होते. लायन्स क्लब ऑफ पेणचेही क्रियाशील सभासद व कार्यकर्ते होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पेण शाखा अध्यक्षपदही त्यांनी समर्थपणे सांभाळले होते. असे वि उच्च विद्याविभूषित असूनही विनम्र आणि मितभाषी प्राध्यापक, मित्र, सहकारी इहलोक सोडून गेल्याचे असीम दुःख समाजाच्या सर्व स्तरातून व्यक्त करण्यात येत आहे. पेणसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात त्यांचे मित्रत्वाचे संबंध असल्याने रायगड जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. कैलासवासी काशीकर सरांच्या पश्चात त्यांच्या सुविद्य पत्नी प्राध्यापिका शुभदा काशीकर, मुलगा, सून, मुलगी, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पेण.